नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील जनतेच्या विकास कामासाठी आपण गटतट बघत नाही. विकसित भारत, विकसित महाराष्ट्रासहित विकसित चंदगड विधानसभेसाठी मी काम करतोय. त्यामुळे जनतेची कामही झालीच पाहिजेत. त्यामध्ये कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा खपवून घेणार नाही, असा स्पष्ट इशारा आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिला. ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी येथे महसूल, वन विभाग व तहसील कार्यालयाच्या वतीनं आयोजित छत्रपती महाराजस्व समाधान शिबिराचं उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील होते. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण, चंदगड पंचायत समितीचे माजी सभापती शांताराम पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य भरमाण्णा गावडा, यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केलं. यावेळी आमदार पाटील म्हणाले, येत्या काळात शिक्षण, आरोग्य, रोजगार, पर्यटन विकास यासाठी प्रयत्नशील राहणार असून माझ्या जनतेला त्रास होऊ नये याची काळजी घ्यायची जबाबदारी अधिकाऱ्यांची आहे. चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या योग्य नियोजनामुळे मतदारसंघात चांगली विकास कामं होतील. चांगल्या कामासाठी मी राजकारण विरहित त्यांना मदत करेन, असं गोपाळराव पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं. यावेळी महसूल, तहसील व वन विभागाच्या वतीनं माहिती देणाऱ्या विभागांचं उद्घाटन आमदार शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार पाटील व उपस्थित सर्वांनी सर्व विभागांना भेटी देत माहिती घेतली. शेती उत्पादन तसेच इतर कार्यात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या शेतकऱ्यांचा, अंगणवाडी व आशा सेविकांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मंडल अधिकारी श्रीमती राजश्री पंचिडे, ग्रामसेवक दयानंद मोटुरे, पोलीस पाटील अंकुश गुरव, अशोक कदम, अंकुश गावडे तसेच परिसरातून आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.